शिवाभाऊ, हाजरी न्यारीप्रमाणे असते आणि शानी शानी मंडळी रातना टाइमले काही तरुण मंडळ काही त्याचा नंबर लटकू देत नाही,
ज्याप्रमाणे हाजरी बुकमध्ये नाव लिहिलं जातं त्याप्रमाणे हाजरी.
म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा त्यांच्या मनाचं मनोरंजन झालं पाहिजे.
खरंय ते. रातभर करतस त्या, रातभर करतस.
ओ ऐका, सिंदखेडे तालुक्याला,
केला
ओ सिंदखेड्यापासून चौदा मै,
महिला
हो गाव नरडाणे एका बा,
जुला
हो दीपचंद सुपडू नरडाणे,
वाला
हो नरडाण्यापासून पाच महे,
लाला
कमखेडा आहे तापी थडी,
थडीला
हो शंकर भासा कमखेडे,
वाला
मामा भाषाची जो नरडाण्या. ठाकरे शिवाभाऊ, हा पवाडा काही बगली पुराण नाही, छापाव नाही, सत्य घटना, सत्य आधारित झालेली कहाणी.
हो. नाही. नाही. आणि कहाणी.
शिंदखेडा तालुका आणि शिंदखेडा तालुक्यापासून चौदा मैलावर गाव कोणतं, त्या ठिकाणी
स्टेशनाचं नरडानं
नरढाणे.
राहणारे कोण आणि त्यांचे भाचे कोण?
दीप्तन सुप्रू उर्फ बापूजी शंकरराव कमखेडेकर
या मामा भाच्यांनी मर्दपणा नरडाण्यापासून
हा कसा केला? तीन महिला
करमाडी गाव एका बाजूला,
अरे हो रामा ला
हो वाघीन मातली करमाडीला,
अरे हो रामा ला
लोटन पाटील करमाडीवाला,
अरे हो रामा ला
टांगा झोपून तयार केला,
अरे हो रामा ला
पाटील गेले नरडाण्याला,
अरे हो रामा ला
हात जोडून बोले बापूजीला,
होतीला
वाघीन मातली करमाडीला,
होती
तुम्ही का चला करमाडीला,
होतीला
बापूजी बोले बघा पाटलाला,
होत्याला
आता जावे तुम्ही घराला,
घराला
हो आता जावे तुम्ही घराला, आम्ही येतो करमाडी. करमाडीला वाघीण मातली.
मातली.
वाघीण का मातली?
कामातली फरार केले,
तिचे दोघं पिलं कोणी फरार केले आणि वाघीण
बारा वर्षात एक वेळेस जनते
तिचे पिलं फरार केल्यानंतर गुरं ढोरं पोरं कोणी आले,
ती पिसाटल्यासारखी झाली, ती जिवंत ठेवत नव्हती.
न होती.
गावाचे पाटील कोण?
लोटन पाटील
पाटील.
किती शब्द आहेत?
तीन.
पण याचे उच्चार लय मोठे.
कसे?
पा म्हणजे ल म्हणजे आणि टी म्हणजे
पालन करणारा, गावाकडे लक्ष देणारा, गावामध्ये एकी टिकवून ठेवणारा.
त्याला म्हणतात पोलीस पाटील.
पाटील.
पाटलाने विचार केला, मी जर स्तब्ध बसलो, टांगा चुकून तयार केला, नरडाने येथे गेले, बापूजींना म्हणाले, बापूजी तुम्ही या, वाघणीचा बंदोबस्त करा, नाहीतर आमचं गाव मात्र.
हा, माझं गाव जिवंत राहणार नाही. केला, गेले, हा, या, करा, जिवंत राहणार नाही.
बापूजी म्हणाले, आता तुम्ही घरी जा,
हा, जा,
या
उद्या बाकी मी करमाडीला.
आलो.
येतोच.
बापूजीने काय केलं?
काय केलं?
असा देव म्हणा कौशल आई कमीरा,
मीराबाई कोण राजाला पावनी व माई म्हणे अंबाबाई.
एक वीरा माता बसली पिंपळगाव गावाला,
वालाबाई कमीराबाई गज मोत्याची लावली ग आई माझी अंबाबाई.
वीर बाबा बसले पिंपळगाव गावा,
वालाबाई कमीराबाई धने धने नारायणाबाई आई कमीराबाई.
ओ चिट्टी गेली कम खेड्या,
वालाबाई कमीराबाई गोदडी फाटी गई आई कमीराबाई.
शंकर भासा कम खेडे,
वालाबाई कमीराबाई तिला शिवाले तोरण आई कमीराबाई.
ओ चिट्टी गेली त्यांच्या हातात,
आई कमीराबाई पूर्णी कोंबडी दौडी गई आई कमीराबाई.
ओ स्पेशल गाडी बसल्या,
आई कमीराबाई कोणत्या दारुड्या ठाई गया माय आई कमीराबाई.
ओ भासा गेला नरडाण्या,
आई कमीराबाई कराला नऊ लाख पायरी आई कमीराबाई.
ओ भासा बोले बघा मामा,
आई कमीराबाई सरदेव मल्हारी आई कमीराबाई.
का बोलवले आम्हा,
आई कमीराबाई धने धने तो नारायण आई कमीराबाई.
ओ मामा बोले बघा भाषा,
आई कमीराबाई धने धने तो नारायण आई कमीराबाई.
आपल्याला जाणं करमाडीला
होतीला
मामा भाषे बसले गाडीला,
गाडीला
ओ गाडी गेली करमाडीला,
होतीला
बापूजी बोले बघा पाटला, कुठे वाघीण दाखवा आम्हाला,
आम्हाला
पाटील बोले बापूजी
होत्याला
येथून एक महिला
महिलाला
झोपलेली आहे साबर आला.
हो त्याला.
संपतराव पोलीस, दीपचंद सुपडू आणि संपतराव आपले कमखेडेकर हे तिघ लोक करमाडी येथे गेले.
हा गेले.
गेले.
पाटलाला म्हणता, पाटील वाघीण कुठे आहे?
पाटील कुठे आहे?
पाटील म्हणाले, गावापासून एक मैलावर.
हा वाघीण साबर कांड्यात झोपलेली आहे.
बापूजी म्हणाले, आता तुमचं काय काम?
हा काही काम नाही
नाही.
वाघिणे.
मी आहे.
आणि आम्ही आहे.
मग बापूजीने काय केलं?
काय केलं?
हो दोघ बसले बघा गाडीला,
अरे रामा ला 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 ला,
गाडी लागलीच मागाला,
अरे रामा ला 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 ला,
हो गाडी गेली एक मैलाला,
अरे रामा ला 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 ला,
वाघी झोपली होती साबर कांड्याला.
अरे रामा ला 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 ला,
हो बापूजीने पाहिलं तिला,
अरे रामा ला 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 ला,
बापूजी गाडी खाली उतरला,
अरे ओ रामा ला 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 ला,
दोन गोळ्या भरल्या बंदुकीला,
अरे ओ रामा ला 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 ला,
नेम लावतो वाघनीला,
अरे ओ रामा ला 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 ला,
भाषा बोले बघा मामाला,
अरे ओ रामा ला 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 ला,
एवढा मर्द आला जन्माला,
अरे ओ रामा ला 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 ला, आला जन्माला.
एवढा मर्द आला, अरे काय मारतो मेल्या मुर्ग्या. एक मैलावरती गेले, वाघीण साबर कांड्यात झोपली होती.
गेले.
झोपली होती.
बापूजी गाडीच्या खाली उतरले, दोन गोळ्या बंदुकीत भरल्या, वाघीवर नियम एक दोन तीन म्हणताच दीपचंद सुकडू म्हणायला एक घंटा लागतो
उतरले, भरल्या, लावला. थांबा मामा, घंटा लागतो,
तो
आणि या झोपलेल्या वाघीला तुम्ही मारता.
तुम्ही मारतात. हा आहे, येणार, दगड टाकणार, खलास करणार, मर्द आहे.
मामा ही झोपली, बाई येणार, तिच्या डोक्यात दगड टाकणार, ती बाईला खलास. आपण तर मर्द आहे. मामा कोणालाही मारायचं असलं जागृत करा, त्याच्याशी दोन हात झुंज खेळा, नंतर त्याला
हा असलं करा, खेळा, मारा,
मारा
त्याला म्हटलं गेले.
मर्द
मर्दो
बापूजींना क्रोध आला, कारण की पहले के वीर, पहले के वीर, अरे जब रन में छुटे कल कटे इतने में कटे लेकिन पीछे
आला. वीर वीर सुटे, पीछे ना हटे,
आटे
ऐसे ते पहले के वीर.
वीर
हा ना आताचे वीर, अरे जवळ दारुना भट्टीवर सुटे, पिता पिता त्यांनी स्टेट खुटे पण
सुटे,
ते
त्यांनी हाऊस ना फिटे.
हौस ना फिटे. तोंड बंद करता का रे मागचे?
हा म्हणून शिवभाऊ आज तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षाच्या वयाचे मुलं जगातून जात आहेत, फक्त हीच दारू.
ओ आ दारू.
म्हणून शिवभाऊ आजचं वीर सर्व सरीगे मग काय राहिलं?
ओ काय रायना
काहीच नाही.
अरे मग जव भैमुंग उपाडाले सुटे
ते
सुटे,
तो शेतकरी ना भैमुंग खुटे पण त्याने हाऊस ना फिटे.
हौस ना फिटे.
फिटे.
मग बापूजी काय करतात?
काय करतात?
काय करतात?
ओ बापूजी वायबर करू लागला,
रामा ला ला ला,
बापूजी वायबर करू लागला,
अरे रामा ला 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 ला,
त्यांनी पहिला वायबर केला,
अरे रामा ला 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 ला,
ओ शुद्धी नाही वाघनीला,
अरे रामा ला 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 ला,
हो त्यांनी दुसरा वायबर केला,
अरे हो रामा ला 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 ला,
हो शुद्धी आली वाघनीला,
होतीला
वाघीन पाहे बापूजीला,
होतीला
दोन गोळ्या भरल्या बंदुकीला,
होतीला,
पहिला नेम त्यांनी मारला,
रे हो रामा राजा रामा,
पहिला नेम वायबार गेला,
अरे हो रामा राजा रामा,
त्यांनी दुसरा नेम
मारला
दुसरा नेम बी वायबार
होय मार गेला
हो गोळ्या नाही बंदुकीला,
किला रे हो रामा ला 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 ला,
हो गोळ्या नाही बंदुकीला,
अरे हो रामा ला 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 ला,
पिसाटलेली वाघीण ती हो बोला,
अरे हो रामा ला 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 ला,
तुटून पडी त्याच्या अंगाला,
अरे हो रामा ला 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 ला,
बापूजी हिमतीचा
भला
उजवा हात दिला नाही,
नाही डाळा
हो डाव्या हाती धरे पंजाला,
पंजाला
पैलवान खेळे कुस्तीला,
कुस्तीला
असा बापूजी भिडे वाघनीला,
होतीला
हो दोन तास युद्ध जागेला,
जागेला
शंकरराव भासा कमखेडेवाला,
हो आला
हात जोडे वाघनीला,
होतीला
सोडून दे ग माझ्या मामाला,
मामाला
जिवंत खाऊन जाग मला,
गमाला
हो लहान भाऊ माझ्या घराला, महेंद्र आलं भाऊ माझ्या, तरी मामा म्हणीन.
घराला घराला
दोन वायबार केले, दुसऱ्या वायबावर शुद्धी आली.
केले, शुद्धी आली,
पुन्हा बापूजीने दोन गोळ्या भरल्या, एका मागे एका अशा दोन गोळ्या मारल्या, दोघ गोळ्यांपैकी शिलकीत गोळ्या नाही, पिसाटलेली वाघीण बापूजींच्या अंगावर तुटून पडली.
भरल्या, मारल्या, एकही लागली नाही, नाही, वाघीण तुटून पडली.
बापूजी हिमतीचे भले होते, उजवा हात डाव्या हाती ज्याप्रमाणे कड्यात पहिलवान कुस्ती खेळतो त्यांचे भाचे कोण?
भले होते, नरडेला दिला, पंजा धरला, त्याप्रमाणे त्यांचं युद्ध चाललं.
शंकरराव कमखेडेकर उभे राहिले.
वाघिणीच्या पुढे हात जोडून उभे राहिले. ए वाघीण, माझ्या मामाला सोडून दे, मला जिवंत खाऊन जा, लहान भाऊ माझा घरी आहे.
वाघीण सोडून दे, खाऊन जा, तो तरी याला मामा म्हणणार.
ते जंगलातलं जानवर, कसली तिला दया?
जानवर दया
हो दया येत नाही वाघ.
लीला
आणि क्रोधाला शंकर भा,
शाला
हो बंदूक घेतली त्यांनी हा,
त्याला
हो गोळ्या नाही बंदूक,
किला
आणि उलटी बंदूक घेतली हात,
त्याला रामा न न रामा न न न बलरामा न न न न न गिरवेदाजी होली
हो उलटी बंदूक घेऊन हाता,
हाताला
हो मारू देतो वाघ,
लीला
शेतकरी मारतो बैला,
बैलाला
असा तो थोडे वाघ,
लीला रामा नन नन बलरामा नन नन गिरदाजी
असा तो मारे वाघनी,
लीला
हो वाघनीचा प्राण घेत,
दला
दीपचंद सुपडूचा प्राण गेला,
गेला रामा नन नन बलरामा नन नन गिरदाजी
हो दोघ प्रेत टाकले गाडीला,
लीला रे ओ रामा ला ला ला,
हो गाडी गेली नरडाण्याला,
अरे ओ रामा ला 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 ला,
आउट पोलीस स्टेशन त्या गावाला,
अरे ओ रामा ला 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 ला,
साहेबाने पाहिले वाघनीला,
अरे ओ रामा ला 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 ला,
साहेब बोले बघा लोकाला,
लोकाला
वाघनीचा प्राण कोणी घेतला,
घेतला
भासा बोले बघा साहेबाला,
साहेबाला
दीपचंद सुपडू नरडानेवाला,
हो आला
वाघनीचा प्राण त्यांनी घेतला,
घेतला
बक्षीस दिली बापूजीला,
हो त्याला
बक्षीस दिली बापूजीला,
हो त्याला
पावन घर नरडाण्याला,
हो त्याला
आणि डोली सजवली ती बोला,
हो बोला
हो प्रेत नेलं तापी नदीला,
नदीला
आगिंडन दिले बापूजीला,
हो त्याला
हो एक मुलगा बापूजीला,
हो त्याला
सुभाष नाव शोभती त्याला,
हो त्याला
हल्ली तो होता नरडाण्याला,
हो त्याला
गेला होता नागपुराला, अटॅकचा आजार त्याला आला,
हो त्याला हो आला
तो बिका गेला बघा स्वर्गाला,
स्वर्गाला
समशेर पिंजारी वारुळवाला,
हो आला
वारुळ शिंदखेडे तालुक्याला,
हो त्याला
गायले होते त्यांनी पवाड्याला,
हो त्याला,
हो तो का ठेवला मी ध्यानाला,
ध्यानाला,
म्हणून दाखवला तुम्हाला.
तुम्हाला,
शमशेर बाबा गेले स्वर्गाला,
स्वर्गाला,
पवाडा सारम सार गेला.
हो केला,
बाबाजी कव्वाली हो बोला,
हो बोला,
कव्वाली ऐकून जावे घराला.
घराला.
हाय, चला ठाकरे साहेब, बाबांची कव्वाली घ्या आणि हजेरीचा कार्यक्रम बरखास्त करूया.
नजर रहती है पर मुस्तफा ढूंढती है, दयाले रसूले खुदा ढूंढती है. मुबारक हो तुम सबको हज का महीना, मुबारक हो तुम सबको हज का महीना. ना थी मेरी किस्मत में देख मदीना, मदीने वालों को मेरा सलाम कहना, मदीने वालों को मेरा सलाम कहना, मदीने वालों को मेरा सलाम कहना, मदीने वालों को मेरा सलाम कहना.
अल्लाह
वहाँ कोई छोटा ना कोई बड़ा है, वहाँ कोई छोटा
ना कोई बड़ा है,
वहाँ हर बशर एक सितम में खड़ा है, वहाँ हर बशर एक
में खड़ा है.
मोहम्मद की चौखट पे जो भी मोहम्मद की चौखट पे
बड़ा है, जो भी बड़ा है,
उसी का है जीना,
उसी का है मरना,
उसी का है जीना,
उसी का है मरना.
ना थी मेरी किस्मत में मदीने वालों को मेरा सलाम
देख मदीना, कहना, वालों को मेरा सलाम कहना, मदीने वालों को मेरा सलाम कहना, मदीने वालों को मेरा सलाम कहना, मेरा सलाम मदीने वालों के नाम, मेरा सलाम मदीने वालों के नाम, मेरा सलाम मदीने वालों के नाम.
बहुत दूर हूँ मैं तेरी रास्ता से, मुझे हाजिरी दे दे तू आका वहाँ से, मुझे जीत चाहे खुदा है जहाँ से, जुदा करना देना
एक बेटे को माँ से, हो चाहे मदीना.
चाहे वो आलम चाहे वो आलम हो चाहे मदीना, हटा मेरे गम के समंदर का घिसना, हटा मेरे गम के समंदर का घिसना, आती मेरी किस्मत में देख मदीना, मदीने वालों को मेरा सलाम कहना, मदीने वालों को मेरा सलाम कहना, मदीने वालों को मेरा सलाम कहना, मदीने वालों को मेरा सलाम कहना। अल्लाह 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 लब पे अल्लाह। हटा मेरे गम के समंदर का घिसना, हटा मेरे गम के समंदर का घिसना, आती मेरी किस्मत में देख मदीना, मदीने मेरा सलाम कहना मदीने वालों को, मेरा सलाम कहना मदीने वालों को, मेरा सलाम कहना मदीने वालों को, मेरा सलाम कहना।
पिया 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 पिया।